राहुल गांधी 3 दिवस अमेरिकेच्या दौऱ्यावर होते आणि याविषयीच्या सर्व बातम्या आपण सातत्याने पाहतोय. पण अमेरिका दौऱ्यातील शेवटच्या दिवशी राहुल गांधी यांच्यामुळे एक नवा वाद समोर आलाय. राहुल गांधी यांनी सिखांविषयी एक वक्तव्य केलं, ज्याचं समर्थन करत खालिस्तान दहशतवादी संघटना the Sikhs for जस्टिसचा सहसंस्थापक गुरपवंत सिंह पन्नूने राहुल गांधींचं समर्थन केलंय आणि आमची मागणी कशी योग्य आहे ते खुद्द राहुल गांधींनीच सांगितलंय असंही म्हटलंय. याशिवाय राहुल गांधींनी एका अशा व्यक्तीची भेट घेतली ज्या व्यक्तीने पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाऊन भारतावर टीका केली होती. राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे काय वाद झालाय? खालिस्तानी दहशतवादी संघटनेने राहुल गांधींच्या वक्तव्याचं का समर्थन केलंय आणि पाकव्याप्त काश्मीरला पाठिंबा देणाऱ्या अमेरिकन खासदाराची भेट राहुल गांधींनी का घेतली हे व्हिडिओत सविस्तर पाहायचंय. पण त्याआधी एक प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाचं मुख्यालय कुठे आहे? New York, Geneva, Vienna, Paris. या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अचूक उत्तर मिळेलच. राहुल गांधी विरोधी पक्ष नेते झाल्यानंतर पहिल्यांदाच अमेरिकेत गेले. तिथे त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. काँग्रेसचे वादग्रस्त नेते सॅम पित्रोदाही त्यांच्यासोबत उपस्थित होते. राहुल गांधींनी आधी भारतीय समुदायाशी संवाद साधला, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली आणि दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी अशा काही भेटी घेतल्या ज्याने भारतीय घडामोडींकडे पाहणाऱ्या जगभरातल्या नेत्यांच्याही भुवया उंचवल्या. राहुल गांधींनी पहिली भेट घेतली ती काही अमेरिकन खासदारांची. यात Ilhan उमर या अमेरिकेच्या पहिल्या निर्वासित महिला खासदाराचाही समावेश होता. इल्हाम उमरची ओळख भारताविरोधात गरळ ओकणाऱ्या जगभरातील काही नेत्यांपैकी एक अशी केली जाते. सप्टेंबर 2023ला कॅनडामध्ये खालिस्तान दहशतवादी हरदीप सिंह निज्जरची अज्ञातांकडून हत्या झाली होती. या हत्येमागे भारतीय एजन्सीचा हात असू शकतो आणि तपासाच्या मागणीसाठी अमेरिकेनेही दबाव टाकावा अशी मागणी इल्हाम उमरने केली. याशिवाय इल्हाम उमरने भारताविरोधात एक ठराव घेण्याची मागणी केली. एक असा ठराव ज्यात भारतातील धार्मिक स्वातंत्र्य आणि मुस्लिमांवर होणारे अन्याय, मानवी हक्कांचं उल्लंघन याचा निषेध केला जावा. जून 2023 मध्ये पंतप्रधान मोदी अमेरिका दौऱ्यावर होते आणि मोदींनी अमेरिकन काँग्रेसलाही संबोधित केलं होतं. या संबोधनावर आणि मोदींच्या दौऱ्यावरही ओमरने बहिष्कार टाकला होता. जून 2022 मध्ये उमरने एक ठराव आणला.
ज्यात भारतात मुस्लिमांचे अधिकार सुरक्षित नसल्याबद्दल भारताला एक विशिष्ट सूचीमध्ये टाकलं जावं अशी मागणी अमेरिकेच्या सचिवांकडे केली. एप्रिल 2022मध्ये इल्हान ओमरने पाकिस्तानला भेट दिली. इम्रान खानसह पाकिस्तानच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. इथपर्यंत तर सगळं ठीक होतं, पण इल्हान ओमरने भारत दावा करत असलेल्या पाकव्याप्त काश्मीरमध्येही भेट दिली. यावर मात्र भारताने जोरदार टीका केली. 2019मध्ये ओमरने आसाममधील NRCवरही टीका केली होती, ज्याला मोदींचा हिंदू राष्ट्र प्रकल्प असं नाव देऊन निषेध केला होता. भारताने जम्मू काश्मीरमधून कलम 370 काढण्याची घोषणा केली, त्याचाही निषेध उमरने केला होता. उमरच्या पाकिस्तान दौऱ्यावर एवढी टीका झाली होती की शेवटी अमेरिकेलाही हात वर करण्याची वेळ आली. या दौऱ्याशी अमेरिकाचा काहीही संबंध नाही असं स्पष्टीकरण अमेरिकेला द्यावं लागलं होतं. तुम्ही हा फोटो पाहू शकता, ज्यात राहुल गांधी काही अमेरिकन खासदारांना भेटतायत, ज्यात ओमरही तुम्हाला दिसेल आणि सोबत सॅम पित्रोदाही आहेत. राहुल गांधींचा हाच फोटो समोर आल्यानंतर त्यांच्यावर टीका होतीये. आता अजून एक मुद्दा या सगळ्या दौऱ्यात समोर आलाय आणि तो म्हणजे खालिस्तानचा. भारतामध्ये लढाई ही शिखांनी हातात कडं घालण्याची आहे, गुरुद्वारांमध्ये जाण्याची आहे, असं वक्तव्य करून राहुल गांधींनी एक नवा वाद सुरू करून दिलाय. भारतात धर्मस्वातंत्र्य कसं धोक्यात आहे हे सांगताना आणि RSSवर टीका करताना राहुल गांधींनी नवा वाद ओढवून घेतला. राहुल गांधींच्या या वक्तव्यानंतर काही वेळातच खालिस्तानी दहशतवादी संघटनेच्या गुरपवंत सिंह पन्नूची प्रतिक्रियाही समोर आली, ज्यात आम्ही जी मागणी करतोय ती योग्यच असल्याचा दावा त्याने केलाय. खरं तर पुढच्या महिन्यात अमेरिकेत संयुक्त राष्ट्राची सर्वसाधारण सभा होती आहे आणि त्यापूर्वीच राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन एक नवा वाद पेटवून दिलाय. सप्टेंबर 28ला मोदी न्यूयॉर्कला, जिथे संयुक्त राष्ट्राचं मुख्यालय आहे, तिथे जाणं अपेक्षित होतं, पण त्यांच्याऐवजी आता परराष्ट्र मंत्री जयशंकर हे भारताचं प्रतिनिधित्व करतील, तेच भाषणही करतील. पण याऐवजी पंतप्रधान मोदी मात्र रशियात ऑक्टोबरमध्ये होत असलेल्या ब्रिक्स देशाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आता येऊ आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे, तर याचं अचूक उत्तर न्यूयॉर्क हे आहे. जेनेवा असेल किंवा ऑस्ट्रेलियाची राजधानी व्हिएन्ना या शहरामध्येही मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थांची मुख्यालय आहेत, पण UNचं मुख्यालय हे अमेरिकेत आहे.
एकंदरीत राहुल गांधींचा अमेरिका दौरा हा शेवटच्या दिवशी वादग्रस्त ठरला. भारतात ज्यांच्याकडे अत्यंत द्वेषाने पाहिलं जातं त्यांची भेट राहुल गांधींनी घेतली ते योग्य आहे का? याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. मटाचं आंतरराष्ट्रीय घडामोडींवरील चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ मटा इंटरनॅशनलवर नक्की पाहत राहा.